होत असं.
शक्तिपीठ मार्गाबद्दल एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं समृद्धी मार्गानंतर सातत्यानं प्रयत्न चाललेले आहेत आणि त्या प्रयत्नांच्या पाठीमागं सरकारची भूमिका एका बाजूला विकासाकडे दळणवळणाशिवाय विकास होत नाही हीच कल्पना आहे. परंतु दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातल्या आमच्या शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती आम्ही मांडली आणि ही व्यथा मांडत असताना एका बाजूला विकास व्हायला पाहिजे, पण विकास होत असताना शेतकऱ्यांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीचीच भावना आम्ही मांडली. पैसे उपलब्ध करणं हे फार महत्त्वाचं नाही, परंतु त्याच्यानंतर ते काम होत असताना सुद्धा जे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांनासुद्धा त्याच्यात विचारात आणि विश्वासात घेतलं पाहिजे आणि मला असं वाटतं त्या पद्धतीची प्रक्रिया होऊनच निश्चितपणानं पुढंसुद्धा सरकार जाईल. महत्त्व किंवा एक अतिशय आवश्यक गोष्ट अशी आहे की या सगळ्यांमुळं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्यासुद्धा समजून घेऊन आपण सरकारनं पुढं जावं, हीच भूमिका आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असेल, ती कॅबिनेटसमोर मांडली. धन्यवाद.
साहेब, शक्तीपीठ महामार्गाबाबत मंत्रिमंडळ बैठकीमध्ये काही निर्णय?
ते बहुतेक ते ठरवण्यात आलं का?
खरं तर आपण दोघेही त्या ठिकाणी नाराज होता अशी देखील माहिती समोर येते.
हां,
एकीकडे हे सगळं मंजूर होत असं.
शक्तिपीठ मार्गाबद्दल एका बाजूला राज्य शासनाच्या वतीनं समृद्धी मार्गानंतर सातत्यानं प्रयत्न चाललेले आहेत आणि त्या प्रयत्नांच्या पाठीमागं सरकारची भूमिका एका बाजूला विकासाकडे दळणवळणाशिवाय विकास होत नाही हीच कल्पना आहे. परंतु दुसऱ्या बाजूला कोल्हापुरातल्या आमच्या शेतकऱ्यांची जी काही व्यथा आहे ती आम्ही मांडली आणि ही व्यथा मांडत असताना एका बाजूला विकास व्हायला पाहिजे, पण विकास होत असताना शेतकऱ्यांची सुद्धा बाजू समजून घेऊन आपण पुढे गेलं पाहिजे, अशा पद्धतीचीच भावना आम्ही मांडली.
खरं तर आता शक्ती
साहेब, शक्तीपीठ महामार्गासाठी 12,000 कोटींचं कर्ज सरकार घेणार आहे, हा निर्णय सुद्धा झालेला आहे.
शक्तिपीठ मार्ग असेल, समृद्धी मार्ग असेल, वेगवेगळ्या पद्धतीच्या दळणवळणाच्या सगळ्या कनेक्टिव्हिटी जोडणं हे सरकारचा प्राधान्यक्रम आहे. पैसे उपलब्ध करणं हे फार महत्त्वाचं नाही, परंतु त्याच्यानंतर ते काम होत असताना सुद्धा जे जे स्टेक होल्डर्स आहेत त्यांनासुद्धा त्याच्यात विचारात आणि विश्वासात घेतलं पाहिजे आणि मला असं वाटतं त्या पद्धतीची प्रक्रिया होऊनच निश्चितपणानं पुढंसुद्धा सरकार जाईल.
कर्जाबाबत काही असं काही खुलासा काय झाला नाही.
प्रश्न कर्जाचा नाही, सरकार 6.5 लाख कोटी रुपयाचं बजेट दरवर्षी सादर करतं, त्याच्यासाठी 12,000 कोटी महत्त्वाचे नाहीत. शासन हे राज्याच्या हिताच्या दृष्टीनं, नागरिकांच्या विकासाच्या दृष्टीनं सातत्यानं काम करत असताना त्यातलाच तो भाग आहे, त्याच्याबद्दलची फारसं महत्त्व नाही. महत्त्व किंवा एक अतिशय आवश्यक गोष्ट अशी आहे की या सगळ्यांमुळं आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातल्या ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत त्यासुद्धा समजून घेऊन आपण सरकारनं पुढं जावं, हीच भूमिका आदरणीय मुश्रीफ साहेब असतील, आम्ही असेल, ती कॅबिनेटसमोर मांडली.
एकीकडे तुम्ही देखील ही भूमिका मांडली, मात्र दुसरीकडे शेतकऱ्यांनी याला प्रचंड विरोध केलेला आहे. सतेज पाटील असू विशेष करून त्यांनी मात्र या संदर्भात मोठा लढा उभा करू असं देखील म्हटलेलं आहे. राजू शेट्टींनी देखील त्या संदर्भात.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची भावना सर्वच लोकप्रतिनिधी, सर्वच राजकीय सामाजिक क्षेत्रातले मान्यवर मांडतात आणि तीच भूमिका आम्ही सुद्धा मांडतोय आणि मला असं वाटतं की सरकार त्याच्याबद्दल निश्चित काहीतरी चांगला सकारात्मक विचार करेल.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.